मर्डर झालेला आहे, अशा प्रकारचं भाष्य गोरंट्याल, कैलास गोरंट्याल यांनी केलेलं आहे. यामध्ये कितपत तथ्य आहे? मर्डर झालेला आहे, ते सलीम कुत्ता अजून जिवंत आहे का मृत पावलेला आहे? काय?
त्याचं काय भूत नाचत होतं की काय तिकडे?
आपल्या सर्वांना माहिती आहे, जागतिक दहशतवादी म्हणून दाऊद इब्राहिमला घोषित करण्यात आलंय. आपल्या भारताचा एक क्रमांकाचा शत्रू दाऊद इब्राहिम आणि याचा राईट हँड सलीम कुत्ता, ज्याने 1993मध्ये मुंबईमध्ये सिरियल बॉम्बब्लास्ट केले, 257पेक्षा जास्ती निरपराध नागरिक मृत्युमुखी पडले, 700पेक्षा जास्ती लोक जखमी झाले. अशा बॉम्बस्फोटमधला प्रमुख आरोपी सलीम कुत्ता, ज्याला टाडा न्यायालयाने जन्मठेप ठोठावलेली आहे, ती जन्मठेपेची शिक्षा आजही सलीम कुत्ता भोगतो आहे. आणि अशा सलीम कुत्ताच्या साठी नाशिक उबाठा शिवसेनेचं महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर याने त्याच्या नाशिकच्या फार्म हाऊसवर सलीम कुत्ताच्या सन्मानार्थ पार्टी दिली. त्या पार्टीमध्ये आपण क्लिपमधनं बघितलं असेल, डॉन गाण्याच्या वर सलीम कुत्ता सह सुधाकर बडगुजर त्या ठिकाणी डान्स करतो आहे. त्या पार्टीमध्ये इतरही क्रिमिनल्स त्या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि एवढ्यावरच हे प्रकरण नाही, तर सुधाकर बडगुजरच्या माध्यमातून त्या सलीम कुत्ताला फायनान्स करण्यात आलेला आहे. मला वाटतं की हे देशद्रोही, देशाच्या विरोधात हे कृत्य आहे आणि म्हणून सभागृहामध्ये या संदर्भातली चौकशी करण्याची मागणी आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. आता जो मुद्दा आपण उपस्थित केलेला आहे, गोरंट्यालकडे, माननीय आमदार महोदयांकडे जर काही जास्तीची माहिती असेल तर त्याने चौकशी करणाऱ्या अधिकाऱ्यांकडे ती त्या ठिकाणी त्यांनी द्यावी.
गोरंट्याल असं पण म्हणतायत की हे जे अधिवेशन आहे हे फक्त ठाकरे कुटुंबियांना बदनाम करण्यासाठी हे सत्र घेतलेलं आहे.
मूळ विषय आहे दाऊद इब्राहिमचा राईट हँड सलीम कुत्ता, ज्याने बॉम्बस्फोट घडवले, ज्याला टाडा न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे, तो सलीम कुत्ता आजही जन्मठेपेची शिक्षा भोगतो आहे आणि त्याच्यासोबत उबाठा गटाचा आजही नाशिकचा महानगर प्रमुख त्याच्या स्वतःच्या फार्म हाऊसवर सलीम कुत्ताच्या सन्मानार्थ पार्टी देतोय आणि यारो मुझे पहचानो मैं हूँ डॉन या गाण्यावर तो थिरकतो आहे. मला वाटतंय की याच्यापेक्षा देशाच्या विरोधातलं कोणतं कृत्य असू शकतंय. आणि हा सुधाकर बडगुजर छोटा मासा आहे. सुधाकर बडगुजरच्या विषयी नाशिककरांच्या एकाही नागरिकाला जर तुम्ही कोणत्याही नागरिकाला जर विचारलं तर सुधाकर बडगुजर हा कोणाचा लाडका आहे, कोणाचा प्रेमी आहे, मुंबईमधला याचा गॉडफादर कोण आहे, तर ही सगळी साखळी Maharashtra च्या जनतेच्या समोर येईल.
राज ठाकरे म्हणतात की धारावीचा मोर्चा सेटलमेंट होत नव्हतं, त्यामुळे हा मोर्चा काढला.
मला वाटतं की हे देश विघातक कृत्य आहे, याच्याशी कुठल्याही गोष्टीचं कंपॅरिझन होऊ शकत नाही. आणि म्हणून ज्या गोष्टी समोर आलेल्या आहेत त्या मूळ विषयांवर आपण मला वाटतं की बोललं गेलं पाहिजे. सुधाकर बडगुजरने सुद्धा जी मुलाखत दिली त्याच्यात त्याने मान्य अमान्य केलं नाही की बाबा मी सलीम कुत्ताला भेटलेलो नाही असं तो बोलत नाही. तो बोलतो की होऊ शकतं कुठल्या एखाद्या कार्यक्रमात माझी भेट झाली असेल, हे मान्य करतो सुधाकर बडगुजर.
सर, काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल जी माहिती दिली आहे ती माहिती चुकीची असं तुम्ही म्हणता, त्यांच्यावर काय कारवाई केली जाईल? कारण हा खूप सेन्सिटिव्ह
कारण त्यांनी असं
मला
विषय आहे, हा खूप सेन्सिटिव्ह विषय आहे आणि थेट
म्हटलेलं आहे 1998ला त्यांचा खून करण्यात आला
वाटतं की
मर्डर केला वगैरे असं.
आणि त्यांच्या तीन बायका होत्या.
हा देशाच्या
टाडा करून
ज्याला जागतिक पातळीवर दहशतवादी घोषित केले गेले दाऊद इब्राहिम, त्याचा राईट हँड सलीम कुत्ता, आणि अशा बाबतीमध्ये जर कोण खालच्या पातळीवरचं राजकारण करत असेल तर त्याच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते.
गंभीर आरोप असताना सुद्धा त्याच्यावर गृहमंत्र्यांकडून कुठलीही कारवाई झालेली नाही अजून.
त्यांच्यावर कारवाई करणार का सर? त्यांच्यावर काय सेन्सिटिव्ह विषय आहे, त्यांच्यावर कारवाई करणार का?
गृहमंत्र्यांकडे कारवाईसाठी मागणी करणार का?
गृहमंत्र्यांकडून सुधाकर बडगुजर.
काल सभागृहामध्ये या संदर्भातली मागणी करण्यात आलेली आहे परवाच्या, आणि त्या ठिकाणी त्या संदर्भातली चौकशी आता सुरू झालेली आहे आणि इतरही अनेक सत्य जनतेच्या समोर येईल.
दादा भुसेजी, ठाकरे गटाकडून धारावीमध्ये अदानीच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं होतं, मात्र आता राज ठाकरे म्हणतात की कुठल्याही प्रकारची सेटलमेंट झाली नाही, त्यामुळे हे आंदोलन करण्यात आलं.
माझी आपल्याला विनंती आहे, हे देशद्रोही कृत्य आहे, याचं कोणत्याही गोष्टीशी कंपॅरिझन होऊ शकत नाही.
धारावीच्या मोर्चा संदर्भात सेटलमेंट झाली नाही असं म्हणतात.
98मध्ये कैलास
मग आता आत्ताच्या घडीला पण जेलमध्ये जो आहे तो कोण आहे?
2010ला.
जो डान्स करतोय तो कोण आहे?
लाईफ आहे त्याला.
आणि त्याला टाडा न्यायालयाने जन्मठेप शिक्षा ठोठावलेली आहे.
चलो
गोरंट्यालकडे जास्तीची माहिती असेल त्यांनी द्यावी चौकशी अधिकाऱ्याकडे.
आता आम्ही बघतो गोरंट्यालचा समाचार घेतो.
त्याची चौकशी करावी.
चलो.